जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज परभणी नांदेड जिल्ह्याची जी बैठक आहे, दादांनी सांगितलं होतं की परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे, जे आंदोलनामध्ये सक्रिय आहेत, अशा सगळ्यांनी आज आंतरवाली सराटीमध्ये यावं. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या परभणी जिल्ह्यामधनं मराठा बांधव तर आलेच आलेले आहेत, परंतु आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी इथं या बैठकीसाठी आलेल्या आहेत. तर आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत. तर सर्वप्रथम ताई, तुम्ही कुठून आलेला आहे? देऊळगावच्या, तालुका, जिल्हा परभणी जिल्ह्यावर, परभणी जिल्ह्यातल्या मानवत तालुक्यामधून या ठिकाणी आलेला आहे. ताई, इथं तर फक्त दादा म्हणले होते जे मरा म्हणजे आंदोलनामध्ये सक्रिय असणारे जे मराठा बांधव आहेत त्यांनी यावं असं दादांची अपेक्षा होती. मग तुम्ही एवढ्या साऱ्या जणी कसं काय आलात? दादाला भेटण्यासाठी आलेला आहे. दादा,
ऐकून आलो.
पुढचं नियोजन काय राहतं? पुढचं नियोजन काय? बा मग आता बारा ऑक्टोबरला दादांनी सांगितलं की दसरा मेळावा नारायणगड या ठिकाणी होणार आहेत, मग त्यावेळेस तुम्ही येणार आहेत का?
सर्वजण येणार आमच्यासोबत.
या सगळ्या तुम्ही तर जेवढ्या आहात त्या सगळ्या जणी येणार आहेत का?
आम्ही येणार, आमच्या बरोबर आम्ही सगळ्यांना घेऊन येऊ.
म्हणजे तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत, तुमच्या नणंद जाऊ ज्या असतील त्यांना पण घेऊन आणणार.
सगळ्यांना घेऊन येणार.
आता मला एक सांगा, ह्या लेकराकडे थोडंसं व्हिडिओ दाखवा. मी जेव्हा दादांचं भाषण चालू होतं तर त्यावेळेस ते त्यांच्या वडिलासोबत पाण्यामध्ये बिस्किट म्हणजे पाण्या पाण्यामध्ये बुडवून या ठिकाणी बिस्किट खात होतो. अरे जरा हे पहा या लेकराकडे काही हरामी लोक येतं जे मराठ्यांना नाव ठेवण्याचं काम करतात आणि म्हणतात की मराठ्यांच्या आंदोलनाला रसद कोणीतरी या ठिकाणी मोठा महाराष्ट्रातला नेता मराठ्याचा पुरवतोय. अरे येडे, तुला सांगू इच्छितो, हे गरीबाचं लेकरू आहे आणि ते बिस्किट पाण्यामध्ये बुडवून खात होतं, त्याचा फोटो सुद्धा मी काढलेला आहे आणि तो फोटो सुद्धा या ठिकाणी त्याच्यामध्ये मी ऍड करतो म्हणून दाखवतो. आम्हाला सांगायचं एवढंच आहे की आमचे लेकरू सुद्धा या ठिकाणी या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी होत आहे. याचा अर्थ आम्हाला त्या आरक्षणाची गरज आहे, आम्हाला नितांत गरज आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी या लढ्यामध्ये सहभागी झालो. आता मला सांगा मावशी, तुम्ही सगळ्याजण प्रामाणिकपणे सांगा, सध्या तुम्हाला शेतामध्ये काम आहे का नाही? मग कशामुळे आलं तुम्ही इकडं? आरक्षण पाहिजे. बघा आजीचं, आजीसोबत या ठिकाणी आपण बोलणार आहोत. आजी, तुमचं नाव काय सगळ्यात पहिल्यांदा?
माझं अनुसार
हा, अनुसाहेब. तर आजी तुम्ही मला एक सांगा, तुमचं वय एक अंदाजे किती असेल?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी वर्षे. मग आजी जर पाटलाने आता तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे ते तुमच्या लक्षात सुद्धा आलेत, मग आता तुम्हाला यावेळेस मतदान कोणाला करणार आहे तुम्ही?
आलं आलं ताई फक्त माझं आमचं पाटील सांगते त्याला करणार शंभर टक्के.
शंभर टक्के. मग आता पुन्हा एकदा सगळ्याला म्हणतो, आता कसं पाटील सांगतील तसं, आता कसं? आपण पाहिलं असेल, आमचं ज्याला नीट बोलता येत नाही, समजत नाही, अशा लेकरापासून पंच्याऐंशी वर्षाच्या आजीपर्यंत सगळेजण या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आजची बैठक फक्त मराठा बांधवांची या ठिकाणी बैठक होती, परंतु आमच्या माता भगिनीला वाटलं की माझा भाऊ या ठिकाणी सहा नऊ दिवस झाले या ठिकाणी उपोषणासाठी बसला होता, त्याचबरोबर दवाखान्यातनं माझा भाऊ इथपर्यंत आलेला आहे, तर माझा भाऊ नेमका आहे तरी कसा तेवढं बघण्यासाठी या ठिकाणी माता भगिनी इथं आल्या होत्या. त्यांचा दुसरा उद्देश पण त्यांना तर जी आजची जी बैठक होणार आहे ती मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी त्या पाहू शकत होत्या, परंतु मला माझा भाऊ प्रत्यक्ष डोळ्याने या ठिकाणी पाहायचा आहे म्हणून या ठिकाणी सगळ्या माता भगिनी इथे एकत्र आल्या होत्या. तर आपल्याला पुन्हा एकदा विचारतो की बारा तारखेला आपण सगळेजणी येणार आहात का? आता तिथं बारा जानेवारीला वाहनाची व्यवस्था कशी करणार आहे तू?
गावात
वाहनाची व्यवस्था पण झाली शंभर टक्के.
झाली शंभर टक्के फ्री मध्ये.
आपण
आमचे वाहन फ्री मध्ये. मी स्वतः ड्रायव्हर आहे, माझं वाहन आज पण फ्री मध्ये.
बघा यांचा आदर्श, यांचं ना यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे त्यांच्यासाठी. भाऊ तुमचं नाव सांगा एकदा आपलं.
हनुमान सातपुते.
हनुमान सातपुते. म्हणजे बघा महाराष्ट्रातील मी परे प्रत्येक जे वाहक आणि चालक भाऊ आहेत त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी या सातपुते भाऊचा या ठिकाणी आदर्श घ्यावा. तुम्ही फक्त डिझेलवर येतात का डिझेल बी तुम्ही टाकायले?
डिझेल वरती दिलं तर डिझेल, नाही दिलं तर आपल्या हिशोबाने.
महाराष्ट्रातील मी सर्व मरा माझ्या मराठा चालक आणि मालक भावांना विनंती करतो, ज्यांनी वाहन स्वतःचे असतील किंवा कोणाच्या वाहनावरती तुम्ही ड्रायव्हर असाल तर यांनी मनात संकल्प केला, कोणी डिझेल दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर या ठिकाणी तरी सुद्धा जायचं, दिलं तर वेल अँड गुड, पण नाही दिलं तर स्वतःच्या घरचं डिझेल टाकून या ठिकाणी सर्वांना घेऊन जाण्याची त्यांची तयारी आहे. महाराष्ट्रामधल्या सर्व माझ्या भावांना सुद्धा विनंती आहे की आपल्याला मोठ्या ताकदीनं पुन्हा एकदा जसं नारायण आपलं आंतरवाली सराटीला चौदा ऑक्टोबरला आपण एकत्र आलो होतो, अगदी त्याच पद्धतीनं येणाऱ्या बारा ऑक्टोबरला सुद्धा आपण नारायणगडावरती पुन्हा एकदा कोटीच्या संख्येने एकत्र यायचंय. माझ्या घरामध्ये बसणाऱ्या सर्व माता भगिनींना विनंती आहे, जसं या माझ्या माता भगिनी या ठिकाणी येण्याची त्यांनी इच्छा दर्शवली, आज आंतरवाली सराटीमध्ये आल्या होत्या, अगदी त्याच पद्धतीनं आपण सुद्धा सर्वांनी येणाऱ्या बारा ऑक्टोबरला नारायणगडावरती दसरा मेळाव्यासाठी यावं एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा जे म्हणतात ना मराठ्यांच्या आंदोलनाला रसद कोणीतरी पुरवतोय, या लेकराकडे एकदा तू एकदा पुन्हा एकदा पाहाय. आणि हे गोरगरीब गरजवंत मराठ्यांचे लेकरू आहे, आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आम्ही स्वतः तुम्ही आजचे जे वाहन केले ते घरचे पैसे देऊन घरचे पैसे खर्च करून आलात का एखाद्या पंचायत समिती का जिल्हा जिल्हा परिषद?
घरचे.
हे आम्ही घरचे पैसे खर्चितो दादा, भाकरी नाहीत आमच्या जात आणि तुला भाकरी बी दाखवतो. आमच्या घरच्या भाकरी घेऊन तर चटणी भाकर ठेचा घेऊन या ठिकाणी आम्ही आमचं सगळं घेऊन येत असतो. आम्हाला पैसा पुरवणारा कोणी नाही. पैसा पुरविणारा असता तर तो फक्त पंधरा दिवस पुरी पैसे पुरीत असते. इलेक्शन यायच्या अगोदर जे पंधरा दिवस असतात का, त्या पंधरा दिवसासाठी चिल्लर पुरीत असतं. तेरा तेरा महिने, चौदा चौदा महिने हे राजकीय नेते काही येडे नाहीत पैसे पुरवायला. हे आम्ही गरजवंत मराठे आहेत, आमच्या भाकरी आम्हीच खातो, आमचे वाहनं आम्हीच चालवतो. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही आम्हाला कृपया शहाणपणा शिकवण्याचा प्रयत्न करू नये. तूर्तसा थांबतो. धन्यवाद, <coughs> धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.